Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
महापालिकेने कॉलेज कॉर्नर रस्त्यावरील हॉटेल, ज्यूस सेंटर, बँकेसह खाजगी मिळकतधारकांनी केलेल्या अतिक्रमणावर हातोडा टाकला. यावेळी महापालिकेच्या पथक व व्यावसायिकात वादावादी झाली, पण तरीही महापालिकेने मोहीम सुरूच ठेवली. महापालिकेने 2 दिवस 100 फुटी रस्त्यावरील अतिक्रमणावर हातोडा टाकला होता. या रस्त्यावरील 400हून अधिक अतिक्रमणे काढून टाकण्यात आली. अजूनही 15 फूट सामायिक अंतरातील अतिक्रमणे गाळेधारकांकडून काढून घेण्याचे काम सुरू आहे. त्यात गुरुवारी सकाळी महापालिकेने आपला मोर्चा कॉलेज कॉर्नर रस्त्याकडे वळविला. या रस्त्यावरील व्यावसायिकांसह जागा मालकांना महापालिकेने काही महिन्यांपूर्वी नोटीस बजावली होती, तरीही अतिक्रमणे काढून घेण्यात आली नाही. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक आहे. शिवाय महाविद्यालय, शाळा, कॅफे, हॉटेल्स, ज्यूस सेंटर, नाश्ता सेंटर, पानटपऱ्याही मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे अनेकदा या रस्त्यावर वाहतुकीची कोंडी निर्माण होते. सकाळी आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील हे अतिक्रमण पथकासह कॉलेज कॉर्नरला दाखल झाले. तेथील ज्यूस सेंटर, नाश्ता सेंटरचे पत्र्याचे शेड पाडून टाकले. त्यानंतर या रस्त्यावरील बँक, दुकाने, कॅफेसह खाजगी मालमत्ता धारकांनी केलेल्या अतिक्रमणावर जेसीबी चालवण्यात आला.